नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा व भूम तालुक्यातील पूरग्रस्तांची ajitpawar यांनी केली पाहणी. देवगाव वडनेर येथील पूरग्रस्त चौधरी कुटुंबाची भेट. पुरात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासन मदत करणार, ajitpawar यांचे आश्वासन. वृद्ध शेतकऱ्याच्या घराची पवार यांनी पाहणी केली नसल्यानं वृद्ध शेतकऱ्याने व्यक्त केली नाराजी.
नाही तर इथूनच गेले.
आता दादा म्हणले ते तसंच गेलं पुढे.
मी भेटली की स्वतः तिथं जाऊन त्यांच्या.
अजित दादा इकडे या म्हणलं बघा तरी तसंच गेलं पुढं.
नाही भेटले का?
हा.
तुम्ही आवाज दिलता का?
हा, मग अजित दादा म्हणलं काय केलं का माणसाला कोणी ऐकलं का नाही बोललं ना?
ते देवगावची पाहणी करण्यासाठी आलो होतो, वडनेरची पाहणी करण्यासाठी नव्हते आले.
वडनेरची पाणी करा आलं का देवगावची हे सांगा मला.
त्यांनी भेट दिलेली नाही.
बोला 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 बोला.
वडनेरची पाणी करा आलं आणि देवगाव निघून गेलं. इथलं घर बघितलं की गेलं ते निघून. वडनेरचं काय बघायचं नाही का?
पाहायला सांगत होती, त्याच्यामुळे उशीर झाला. परंतु आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, सरकारमधले अनेक लोक शेतकरी आहे. आपण पुन्हा तुमचे संसार नव्याने उभं करण्याचं काम करू.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. उपमुख्यमंत्री अजीत पवार यांनी बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील देवगाव वडनेर भागातील पूरग्रस्त भागाची संध्याकाळी पाहणी केली. पुरात अडकलेल्या वडनेर येथील चौधरी कुटुंबाची पवार यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी माजी आमदार राहुल मोटे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. पुरात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासन मदत करणार असल्याचं यावेळी पवार यांनी आश्वासन दिलंय. पवार वडनेर येथे गेले असता जवळच असलेल्या वृद्ध शेतकरी आपली व्यथा मांडण्यासाठी पवार यांची भेट घेण्यासाठी धडपडत होते. त्या शेतकऱ्याला पवार यांना भेटता आले नाही व जवळच असलेल्या घराची पाहणी केली नाही म्हणून वृद्ध शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली. वडनेर देवगाव येथील अनेक शेतकऱ्यांच्या घरात पुराचं पाणी शिरल्यानं नुकसान झाले असून नदीकाठच्या वस्त्यांवरील शेतकऱ्यांचे जनावरे शेळ्या वाहून गेल्याचं शेतकऱ्यांनी PUJYA NAGRI NEWSशी बोलताना सांगितलं असून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी देवगाव वडनेर येथील पूरग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते.
तानाजी संभाजी खांडेकर, वडनेर.
बरं, तुमचं काय नुकसान झालं या पुरामध्ये?
नुकसान कडबा 1,500 निघून गेला, जनावरांचं शेड 30 फुटाचं ते वाहून गेलं. हे नदीच्या कडेलाच होतं
जनावरांचं शेड.
जनावरांचं शेड. परत जनावर सोडली, वरी रानात घेऊन गेलो, पाणी आलेलं कळालं म्हणून, पण जरा थोडा चढ होता म्हणून तेवढ्यात थोडी तेवढ्यात काढता आली पटकन.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
काय नाही, एवढंच माझं नुकसान आहे. कडबा गेला 1,500 आणि ती शेड गेलं निघून.
शेड गेलं. या ठिकाणी वडनेर येथील काही शेतकरी आहेत, त्यांच्या पण काही अडचणी आहेत या पुरामध्ये, त्यांचं पण काय काय नुकसान झालेले याची माहिती देण्यासाठी शेतकरी आपल्या सोबत आहेत. तुमचं नाव आणि गाव सांगा पूर्ण.
माझं नाव सोहेल तय्यब सय्यद.
राहणार वडनेर.
हा, जे पुराचं पाणी आलं होतं त्या पुरामध्ये तुमचं काय काय नुकसान झालं आणि त्या टायमाला तुम्ही कुठं होता?
मी माझ्या घरात होतो, मी बेडवर झोपलेलो होतो. बेडला पाणी लागल्यानंतर मला जाग आली. बेडला पाणी पहाटे 4 वाजता लागलं होतं.
पहाटेच्या टायमाला पाणी आलं होतं.
पहाटेच्या टायमाला पाणी आलं. मी सगळे लेकरं बाळ उचलून बाहेर निघलोय. माझ्या घरात तुम्ही आता बघायला चला, सगळं अन्न धान्य काय असेल, मी फक्त लेकरं घेऊन बाहेर निघालो. माझ्यापाशी 40 शेळ्या होत्या, त्यातली माझी लेकरं बाहेर काढून मी 3 शेळ्या वाचवल्यात फक्त. बाकीच्या माझ्या शेळ्या सगळ्या पाण्यात वाहून गेल्यात. माझं 1 नंबरला घर आहे वडनेरमध्ये. आणि माझ्या नंतर सगळ्यांच्या घर म्हणजे अर्ध्या रात्रीचं पाणी आल्यामुळं कोणाची जनावर ढोरं कोणाची वाचलेलं नाहीत. आणि शासन काय करतंय, 3000 रुपये 2000 रुपये मदत करतंय.
मग काय मागणी काय तुम्हाला वाटतं, काय असायला पाहिजे?
आमची मागणी अशी आहे की प्रत्येकाच्या शेळीला कमीत कमी 10,000 रुपये एका शेळीला मिळावा. होतं. कुणाची गाय गेली तिच्या गायची किंमत त्यांनी वरून काढावी आणि तेवढी किंमत आमच्या गावाला मोजावी.
नाव आणि गाव सांगा.
आकांक्षा कृष्णा चौधरी, देवगाव, वडनेर देवगाव.
मोठे नाव म्हणजे गाव.
वडनेर देवगाव.
तर कधी पुराचं पाणी कधी आलं तुमच्या घरात?
3:30ला येरा टाकलेला घराला.
कोणत्या दिवशी?
परवा दिवशी रविवारी.
रविवारी.
हा.
किती पाणी आलं होतं?
पाणी भरपूर होतं, बंगल्याला वर जात होतं थोडं थोडं. आम्ही म्हणजे ज्यावेळेस आले ना ते 3:30ला पूर्ण येरा टाकला, त्यावेळेस आम्ही घरातच होतो. आम्हाला माहितच नाही, ज्यावेळेस आवाज यायला त्यावेळेस आम्ही बाहेर येऊन बघितलं.
मग पाणी आलं असताना तुम्ही कुठे थांबला होता?
वर वर थांबलेला स्लॅबवर.
वर कुठे? सलापूर.
हा.
किती जण होते तुमच्या कुटुंबातले?
4 जण होते. त्यांना आम्ही बाहेर पाठवलं जनावर ते काढायसाठी. हा, त्यांना थोडं पाणी असताना पाठवलेलं, आम्हाला निघता येईना पोरामुळं.
तुम्हाला मदत कधी पोचली?
मदत आम्हाला संध्याकाळी 9-10 वाजता दरम्यान.
त्याच रात्री का दुसऱ्या दिवशी?
हा, त्या NDRF त्यांनी लय मदत केली आम्हाला. आम्हाला वाटायचं ते येते का नाही आमच्यापाशी काय नाही. हेलिकॉप्टर येऊन गेलं, हेलिकॉप्टरला काय काढता आलं नाही, पण त्या म्हणजे दुसऱ्या रात्री ते आले ना पथक.
आज अजित दादा भेटले तुमच्या कुटुंबाला, काय सांगितलं?
काय नाही, पंचनामे ते करतो म्हणले, मग काय माहित काय होतं.
ज्यावेळेस तुम्ही पुरात अडकला होता, तुम्ही घरावर होता, त्या टायमाला तुमची परिस्थिती काय होती, तुम्हाला काय वाटत होतं?
परिस्थिती अशी होती की एकतर जगल नाही तर एकतर मरेल.
तुमचं नाव आणि गाव सांगा आधी पूर्ण.
चंद्रकांत नारायण चौधरी, गाव देवगाव, पण राहायला वडनेर.
गाव वडनेरला आहे.
हा,
तर ज्यावेळेस पुराचं पाणी तुमच्या घरात आलं होतं त्या टायमाला तुम्ही घरात होता का कुठे शेतात होता?
घरात होतो झोपलेलं.
घरातच होता. किती किती लोक होते घरात?
हा, 5 जण होतो.
5 जण होत.
त्याच्या पै चौघ अडकलो, एकाला पवन बाहेर जनावर सोडण्यासाठी काढलं.
जनावर कुठे बांधलेली होती तुमची?
इथं शेड मध्ये.
शेडमध्ये.
हा, शेड मध्ये. हा,
किती जनावर होते तुमचे?
4.
जनावराला सुखरूप काढलं तुम्ही बाहेर.
हा, सुखरूप काढलं.
त्यावेळेस तुमच्या घरात पाणी चढलं. किती किती पाणी आलं घरात?
घरात घर 10 फूट आहे उंचीला, 8 फूट पाणी आलं.
हा, म्हणजे पूर्ण घर झाकलं होतं.
झाकलेलंच होतं, 2 फूट कमी होतं.
तुम्ही सलापूर किती वेळ होता?
सलापावर आम्ही सकाळी जी होतो 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत.
7 वाजले नाही, जास्त टाइम होता.
हा, 8 वाजतो मारतो.
आम्हाला टाइम कळत होता काय.
बरं, आता दादानं भेटले, काय म्हणले दादा?
दादा म्हणजे आम्ही देऊ म्हणले, सहकार्य करू तुमचं कसं झालं एवढं भरपूर सहकार्य.
बरं, आता तुमचं ठीक आहे, तुमचं काय नुकसान झालेलं आहे?
नुकसान माझं जीआरचं नुकसान झालं. जीआरचं 4-5 लाखाचं नुकसान झालं. जीआर
थोडं शांत बसा जरा 2 मिनिटं.
जीआरचं 4-5 लाखाचं नुकसान झालं. की
तुमचा वॉटर प्लांट होता का?
वॉटर प्लांट आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.